नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी परत एक ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मार्च पगाराबाबत ही ब्रेकिंग न्यूज आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर अशा प्रकारे लाईक करा आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खालील जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे बातमी आलेली आहे याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी मार्च पगाराबाबत अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. बघा, जोपर्यंत शासनाकडून पंचायत राज सेवार्थ कर्मचाऱ्यांची वेबसाईट अपडेट होत नाही तोपर्यंत कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाप्रमाणे वेतन मिळणे अशक्य आहे. शासनाने एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून शासनाच्या सर्वच कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला. मात्र कर्मचाऱ्यांच्या सेवानिश्चितीसह इतर अनेक अडचणी असल्याचे निदर्शनास आले. सातवा वेतन आयोगाबाबत जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी कर्मचाऱ्यांच्या शंका तसेच इतर प्रश्नांना उपमुख्य लेखा व वित्त अधिकारी रुपाली कोळी व कनिष्ठ प्रशासन अधिकारी नागेश पाटील यांनी उत्तर दिले. शासनाने सातवा वेतन आयोग लागू केला, मात्र हा जी आर आणखी कर्मचाऱ्यांनाच समजत नसल्याचे दिसत आहे. सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने ज्या विभागाच्या कर्मचाऱ्यांचे वेतन निश्चित होणे गरजेचे आहे, जोपर्यंत वेतन निश्चित होत नाही तोपर्यंत सातवा वेतनाप्रमाणे पगारी जमा होणार नाहीत. सातवा वेतनप्रमाणे मार्च महिन्याचा पगार एप्रिल महिन्यात मिळेल असे वाटले होते. मात्र सध्या सुरू असलेले लोकसभेच्या निवडणुका, एम पी एस सी परीक्षा, खर्चाचा ताळमेळ आदी कामांमुळे वेतन निश्चित करून कर्मचाऱ्यांच्या पगाराची कागदोपत्री माहिती भरणे आवश्यक आहे. त्यामध्ये एखाद्या कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार, ग्रेड पे व फरक हे निश्चित करणे आवश्यक आहे. जिल्हा परिषदांमध्ये एकूण तेरा हजाराच्या आसपास कर्मचाऱ्यांची संख्या आहे. जर एखाद्या विभागाची आस्थापना मोठी असेल तर त्या विभागातील कर्मचाऱ्यांची वेतन निश्चित करणे खूपच अवघड राहणार आहे. वेतन निश्चित करण्यासाठी वेळ लागणार आहे. उदाहरणार्थ शिक्षण विभागाची सर्वात मोठी आस्थापना आहे, त्यामुळे इतक्या मोठ्या आस्थापनेची माहिती भरण्याची वेळ लागणार आहे. त्यामुळे या महिन्याचा पगार तरी सातव्या वेतन आयोगाप्रमाणे मिळेल असे वाटत होते, मात्र हे अशक्यच असल्याचे दिसत आहे. तर मित्रांनो, ही मोठी बातमी आज आलेली आहे. सातवा वेतन आयोगाचा निर्णय नेमका काय आहे, त्यामधील बारकावे काय आहेत हे जोपर्यंत कर्मचाऱ्यांना समजत नाही तोपर्यंत सेवा निश्चित करणे अशक्य आहे. त्यामुळे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांसाठी आणखी प्रशिक्षण शिबिर घेण्याची गरज आहे. अशा प्रकारची ही बातमी आलेली आहे. याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. ही माहिती जर आपणास उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.